मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मानसिक विकृतीबाबतचे दृष्टिकोन बघणार आहोत. त्यामधील पहिला दृष्टिकोन आपण बघणार आहोत तो म्हणजे जैविक दृष्टिकोन. यालाच इंग्लिशमध्ये बायोलॉजिकल पर्स्पेक्टिव्ह असं म्हटलं जातं. मित्रांनो, या दृष्टिकोनानुसार मानसिक विकृतीमध्ये जैविक किंवा शारीरिक घटक जबाबदार असतात. मानसिक विकृती या जैविक कारणामुळेच निर्माण होतात. या मानसिक आजाराचे मूळ व्यक्तीमधील मध्यवर्ती मज्जासंस्था, मेंदू, अनेक ग्रंथी, स्वायत्त मज्जासंस्थेत असते. शरीरात असे अनेक बदल घडून येत असतात जे व्यक्तीसाठी नुकसानकारकच ठरत असतात. शरीरातील अंतर्गत अनेक क्रिया प्रक्रिया या विविध संस्थेवर अवलंबून असतात. व्यक्तीवर जसा बाह्य घटकांचा परिणाम होत असतो तसेच आंतरिक म्हणजे शरीरांतर्गत घटकांचा सुद्धा परिणाम होत असताना दिसतो. असे शरीरांतर्गत चालणारे कार्य सर्वच व्यक्तीमध्ये सारख्याच प्रमाणात चालत नाही, कारण प्रत्येकाची शरीररचना, मेंदू कार्य, चेतासंस्थेचे कार्य व ग्रंथिस्राव सारखेच नसतात. त्याचे कार्य प्रत्येकाच्या शरीरात वेगवेगळे चालते. या कारणामुळे प्रत्येकाकडून कोणत्याही उद्देशासंबंधात घडून येणारे वर्तन हे वेगवेगळेच असते. मित्रांनो, जैविक दृष्टिकोन हा शरीराशी संबंधित आहे. व्यक्तीमध्ये दिसून येणारी मानसिक विकृती ही शरीरामध्ये घडून येणाऱ्या अनेक दोषात्मक कार्यातून घडून येते. काही वेळेस अनेक ग्रंथीच्या कमी जास्त वाहणाऱ्या स्रावातून अशा विकृती निर्माण होतात, तर काही वेळेस मेंदूतील बिघाडामुळे मानसिक विकृती निर्माण होतात. शरीरांतर्गत होणाऱ्या संसर्गामुळे सुद्धा मानसिक विकृती व्यक्तीमध्ये बळावते. जैविक दृष्टिकोनानुसार अशा अनेक कारणांमुळे मानसिक विकृती निर्माण होतात असे मानले जाते. जैविक दृष्टिकोन शारीरिक बिघाडांनाच केंद्रीभूत ठेवूनच त्याची कारणे लक्षात घेतो. मित्रांनो, ही होती माहिती जैविक दृष्टिकोन याविषयी. तीही मानसिक विकृतीबाबतचे दृष्टिकोन यामधील पहिला दृष्टिकोन हा जैविक दृष्टिकोन होता. मित्रांनो, आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.